नमस्कार, मी मोहन, अल्कोहोलिक आहे मी आणि मला तुमच्या तुमच्या ग्रुपमध्ये बोलायची संधी दिल्याबद्दल अतिशय आभारी आहे मी. त्याचं कारण असं की विषय वेगळा आहे, माणसं वेगळी आहेत. पंधरा मिनटं वेळ दिलेला आहे मला. मी काय बदलू शकतो इथं आल्यानंतर? आल्यानंतर किंवा एचं नेहमी म्हणणं असं असतं की तू स्वतःच बदल कर. तुला स्वतःचा बचाव करायचा आहे दारूपासनं, तुला तुझ्या नवऱ्याला बदलायचं आहे, म्हणजे नवऱ्याच्या दारूपासनं तुझा स्वतःचा बचाव करायचा आहे. असं साधारण ए ॲलनॉनमध्ये असं सांगितलं जातं की स्वतःचा बदल, स्वतःच बदल कर म्हणजे काय कर. तर तुम्हाला सांगतो, माझा अनुभव असा आहे, मी अल्कोहोलिक आहे म्हणजे काय आहे, मला आजही दारूचा प्रॉब्लेम आहे. दारूचा प्रॉब्लेम आहे याचा अर्थ आता दारू प्यायची वाटत नाही, वाटते असं अजिबात नाही आहे. पण मी जर या कळपात राहिलो नाही ना एच्या, तर माझी शिकार होईल. आणि ह्या कळपात आल्यानंतर माझ्यात मानसिक बदल काय काय झाले ह्याच्याबद्दल मी बोलू इच्छितो. तर सगळ्यात पहिली गोष्ट, मला सेन्स ऑफ बिलॉंगिंग झाला. तो एक दिवसात आला नाही, त्यासाठी मला काही दिवस एच्या मीटिंग करायला लागल्या. सेन्स ऑफ बिलॉंगिंग झाल्यावर मला असं कळलं की माझ्यानंतर आलेली सुद्धा मंडळी दारूपासनं लांब राहत आहेत. आणि मला जे वाटत होतं की हा अगदीच भंगार आहे, तो थांबणंच शक्य नाही वगैरे वगैरे, तर तसं राहिलं नव्हतं. माझ्यानंतर आलेला माणूससुद्धा थांबलेला बघितला आणि मला लाज वाटायला लागली. आपल्याला थांबता येत नाही याची लाज वाटायला लागली. आणि मी येत राहिलो. आठ एक महिने उठाबशा काढल्यानंतर मी थांबलो. की यानंतर माझ्या मला काय कळलं, हे मध्ये मला काय कळलं, तर मला असं समजलं की माझ्या पायाला काटे टोचत असतील तर मी सगळ्या जंगलातले काटे काढण्याच्या मागं न जाता मी चप्पल घातली पाहिजे, म्हणजे माझ्यात बदल गेला पाहिजे. मग नुसता बदल केला पाहिजे, बदल केला पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे, तर माझा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. कारण माझं फार होतं, म्हणजे मी किती बिचारा, माझी बायको कशी भंगार, आणि मग माझ्यावर अन्याय कसा होतो, मग वडिलांचं आता एवढं वय झाले तरी त्यांनी काय माझ्या नावावर प्रॉपर्टीच करत नाही आहेत. म्हणजे मी स्वतःला सोडून इतर सगळ्यांना बदलायला जात होतो. पण इथं यायला लागल्यानंतर, या कळपात यायला लागल्यानंतर पहिली गोष्ट मला या लोकांनी बघायला शिकवलं की ही वेळ तुझ्यावर का आलेली आहे.
तू काय इथं कोणतरी आणलं म्हणून आलेलं नाही, तू तुझ्या कर्तृत्वावर आलेला आहे. म्हणजे तू जीव वाचवलाय, वाचवायला आलाय. जरी मी इथं येऊन मी आपला जनरल बघायला आलो होतो दारू कशी सोडतात, पण आता मला थांबून पंचवीस वर्ष झाली आहेत, तर आता इथं थांबून का म्हणतोय मी, मला पहिल्या आठ महिन्यात सारखं वाटायचं दारू सोडली, आणि दारू सुटत नसते, ती थांबते. तसं ॲलेनॉनच्या बाबतीत सुद्धा मी जे ऐकलेलं आहे त्याप्रमाणे आता माझं जीवन चांगलं झालंय, तर त्यातली व्हॅलिडिटी आजचा दिवस आहे फक्त. आज चांगला गेला माझा दिवस म्हणजे काय झालं, आमचं भांडण नाही झालं. तर असं होत नाही बरं का. वादावादी, थोडेसे कटकटी. आत्ता सुद्धा इथं येण्यापूर्वी मी बायकोचे चार शब्द ऐकून आलेलो आहे, हे खरं सांगतो. काय तिने काहीतरी असं नेहमीप्रमाणे आपलं ताण ठाणलाच मला. म्हणजे किती वर्ष झाली दारू थांबून, त्याचा आणि बायकोचा आणि आपले वाद न होण्याचा किंवा होण्याचा काही संबंध नसतो. उलट मी तर काय झालं, एच्या मीटिंग करत राहिल्यानंतर माझा या सगळ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन संसारामध्ये असलेली सजीवता अशा अँगलने मी या आमच्या बा वागण्या बोलण्याकडे लक्ष द्यायला लागलो. येत आल्यामुळे मला काय झालं, खरं सांगायचं तर मला माझ्यापेक्षा जास्त दुःखी जीव बघायला मिळाले, माझ्यापेक्षा अधिक वेदना, अधिक प्रकारच्या अधिक वेदना सहन करणारे लोक जवळून बघायलाही मिळाले, वाचायलाही मिळाले आणि ऐकायलाही मिळाले. त्याचा मला फायदा काय झाला, तर माझ्या मनात विचार यायला लागला तरी बरं. कोणतरी सांगत होतं की माझ्या बायकोनी <coughs> मी दारू प्यायलो नव्हतो तरी सुद्धा तिला वाटलं म्हणून कोपऱ्यात ढकलून दिलं जोरात आणि माझं डोकं आपटलं. तर त्या क्षणी माझ्या मनात विचार आला तरी बरं, पावसातनं भिजून गेल्यावर फक्त भिंतीला धरून मी सँडल काढत होतो, तर बायको गपकन जवळ आली. मला वाटलं किस घ्यायला आली का काय, तर ती तशी नव्हती आली, ती वास घ्यायला आली ती माझ्या तोंडाचा.
म्हणजे ती फक्त माझ्यावरती अविश्वास दाखवतीये एवढंच फक्त मला याच्यामध्ये मी समाधानी मी समाधानी राहायला लागलो. तेवढा वाईट भाग माझ्या आयुष्यात अजून आलेला नाहीये हे मला कळल्यावर मी असलेल्या परिस्थितीत समाधानी राहायला लागलो. मी दुःखी असायचो कारण माझ्याकडे पैसे नव्हते अजिबातच. हे जे काय चाललं होतं ते सगळं किर्लोस्करच्या पेन्शनवर चाललं होतं आणि बायको पासबुक सुद्धा लपवून ठेवायची. हे याला म्हणायचं बोजवारा उडणं ना संसाराचा. पण मला राग यायचा सुरुवातीला, माझेच पैसे मलाच वापरू देत नाही, हिचा काय हक्क आहे वगैरे वगैरे. परंतु या लोकांच्या शेअरिंगमधनं मला ऐकायला मिळालं, या परिस्थितीला सगळ्याला तू जबाबदार आहेस. आणि तू जबाबदार आहेस म्हणजे मग मी काय, मी पासबुक ठेवायला सांगितलंय का तिला? तसं नाही आहे. पुढे पुढे काय व्हायला लागलं, माझं चांगलं वर्ष झालं. वर्ष झाल्यावर मी बायकोला म्हटलं, एकदा नव्वद दिवसाला म्हटलं की बायको म्हणले नाही नाही, हे असे मधनं मधनं तुम्हाला चांगलं वागायचे उमाळे नेहमीच येत असतात. राग आला बायकोचा. एक वर्ष झालं, तिला म्हटलं येते का गं, मला टोकन घ्यायचंय. नको म्हणली. काय वाटलं नाही मला, कारण जरा परिपक्व झालो होतो मी आणि मला कळलं होतं आता माझ्यासमोर दोनच पर्याय आहेत. एक म्हणजे बायको बदलणे, दुसरी मिळणार नाहीच मला, आहे तीच टिकवून ठेवायची आहे, ऑर अदरवाईज स्वतःच बदल करणे. तर मी हा दुसरा पर्याय घेतला, स्वतःच बदल करणे. म्हणजे काय, तर बायकोच ती ती बदलणार नाही. मग पाच वर्षाच्या वेळी पण ती नाही आली. मी म्हटलं आता मेलो तरी हिला विचारणार नाही. अकरा वर्ष झाल्यावर मला राहवलं नाही म्हणून मी तिला विचारलं, आता येते का ग, मला तुझ्या हातनं टोकन घ्यायचंय. मला काय पाहिजे होतं, मला शो करायला पाहिजे होता किंवा माझी बायको आता कशी आनंदी व समाधानी आहे हे लोकांना दाखवायचं होतं मला, खरं सांगायचं तर. बायको म्हणली बघू आता, मी आज मला ते असं आहे भिशीला जायचंय, मी काही येत नाही. तर मग शी अवॉइडेड. शाळेला परवा पंचवीस वर्षाचं टोकन घेतलं मी, सिल्वर टोकन, आणि बायकोला म्हटलं अगं आता पंचवीस वर्ष झाली, आता येतेस का, मला तुझ्या हस्ते घ्यायचंय. तर माझ्या बायकोने सांगितलं दारू कोण प्यायलो? म्हटलं मी. टोकन कोण घेणार आहे हो? म्हटलं मी. मग माझं काय काम तिथं, जा म्हटली तुमचं तुम्ही. म्हणजे आपल्या बायकोला किंवा आपल्या घरच्यांना किंवा शेजार पाजारच्यांना आपण दारू पित नाही याचं ॲप्रिसिएशन असलंच पाहिजे असं अजिबात नाही आहे.
हे अनुभवात जसं आता मी सांगू का तुम्हाला खरं, जसं दारू पीत असताना स्थळ, काळ आणि प्रत वगळता ठराविक प्रकारचे चटके व घटना घडतात, तसं दारू थांबल्यावर सुद्धा ठराविक प्रकारच्याच घटना घडतात. पैशाच्या की पैशाच्याच मागे लागलो होतो मी. मग त्यावेळेला मी घराकडे दुर्लक्ष केलं होतं आणि मला सारखं वाटायचं मी एवढे पैसे देतो बायकोला तरी हिचं तोंड का वाकडं असतं. त्या ए मध्ये काय आहे आमच्याकडे सर्व बाबतीमध्ये यशस्वी कलाकार तिथं जमतात. मला चॉईस असतो, ज्यांनी त्यांनी कुठल्या बाबतीत यश मिळवलेलं आहे, कोणाचा शर्ट धरायचा. बायकोचं तोंड वाकडं असतं, मग त्या ह्याचा मकरंदचा शर्ट धरा. मग शर्ट धरा म्हणजे काय, तर तो जसं वागतोय तसं वागायचा प्रयत्न करायचा. कॉपी टू कॉपी, माशी टू माशी म्हणतो आपण, तसं करायचं. काय रे बाबा बायकोला काय केलं तू म्हणून बायको हसायला लागली. त्यांनी सांगितलं, अरे तुझी बायको हसत नाही म्हणजे तुझ्या शेजारपाजारचे लोक तुमच्या घराला अजून हसतायत, परंतु आजही वेळेवर घरी येत नाही, दारू पित नाहीये, परंतु आजही वेळेवर घरी येत नाहीस तू, रात्रीचं जेवायला एकदा तिच्याबरोबर थांबून बघ. आणि मी थांबायला लागलो आणि माझं जीवन बदललं. मला एने सांगितलं त्याप्रमाणे ट्रान्सपरन्सी ठेवायची. ॲलेनॉननी ठेवायची की नाही तो ॲलेनॉनचा प्रश्न आहे, पण मी जर ट्रान्सपरन्सी ठेवली माझ्या वागण्यात तर मला चांगले रिझल्ट्स मिळतात. माझी बायको माझ्यावर प्रेम करते हे त्रिकालाबाधित सत्य आहे. फक्त ते मला का कळत नव्हतं तर माझी व्हिजन चुकीची होती. इथं येत राहिल्यानंतर मी माझ्या नुसता वागण्यात बदल केला नाही, तर मी एक्सप्रेस होताना मी रिॲक्ट होतोय का रिस्पॉन्स देतोय यावरती विचार करायला लागलो. कुठं शिकला रे हे सगळं तू? त्या ए मध्ये शिकलो मी. किती दिवस लागले रे? पंचवीस वर्ष तर लागलीच आहेत. मग आता ह्याच्या पुढं काय, अजून बरंच आहे शिकायचंय. मग आता किती काळ राहणार? आता पंचवीस वर्षानंतर मी काय रोज मीटिंग करत नाही, परंतु नवीन आलेल्या माणसाला नक्की दिसलं पाहिजे माझं एक डोकं.
तसं ॲलनॉनमध्ये सुद्धा तुम्ही सगळ्या जणींना न्यूकमरला खूप मदत करता असं मी अनेक वर्ष इथं बघितलेलं आहे. पण मदत करता म्हणजे काय करता ते मला माहीत नाहीये. आपण स्वतःबद्दल बोलायचं म्हणजे आम्ही बोलतो, समोरचा तू कसं कर ते नाही सांगत. मी पंचवीस वर्षात मला कोणी नाही सांगितलं दारू पिऊ नको किंवा बायको आनंदी होण्यासाठी अमुक एक कर, असं नाही कोणी मला सांगितलं. पैसेवाला होणं फार सोपं आहे, पैसा टिकवणं कठीण आहे. हा पैसे मिळवतात याचं येतातच की हो, प्रत्येक अल्कोहोलिक हा वर्कोलिकच असतो. पण त्याच्यात आणि फॅमिलीमध्ये जर का ट्रान्सपरन्सी आली ना तर तो संसार टिकतो. संसारात सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होणार नाही. आपल्याला आपल्या नवऱ्याची किंवा भावाची किंवा वडिलांची दारू सोडवता येणार नाहीये. त्याच्याऐवजी मी काय केलं म्हणजे माझा जीव सुखावेल. तर मग सुरुवातीला मला वाटलं निग्लेक्ट हिम, हा तो मरेल ना निग्लेक्ट केलं तर, त्याला निग्लेक्ट केलं तर तो मरून जाईल ना, निग्लेक्टही नाही करायचं. मग काय करायचं, तर ते झालंय अवघड जागेचं दुखणं. मग आता काय करायचं, तर शेअरिंग सारखं उत्कृष्ट माध्यम नाही. माझ्या भावना मी जोपर्यंत व्हेंट आउट करत नाही तोपर्यंत मला कालच्यापेक्षा आज बरं वाटणार नाही. पुढे ते स्पॉन्सर घेणे, बारा पायऱ्या, हे सगळं it's a system. त्या सिस्टीमने केलं ना आपण. पण काय होतं, फक्त दारुड्याचंच चुकलेलं असतं असं अजिबात नाहीये बरं का. पंधरा मिनिटं झाली, पण आपल्यात सुद्धा खूप बदल व्हायला पाहिजे असतो असं मला अनेक ॲलेनॉननी सांगितलं. खूप वेळेला आपण आपल्या नवऱ्यापासनं खूप काही गोष्टी चोरून करत असतो, संसारासाठीच करत असतो, संसाराच्या चांगल्यासाठीच करत असतो. नुसतं त्याला सहन करायचंय असं नाही आहे. Insist him to attend A A meeting.
ऐकत नसेल तर आपला निशाणा लागत नाहीये, मग दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून मारा. ए मेंबरला सांगा, जा रे याला घेऊन जा मिटिंगला. हा आमच्यासारखा माणूस नेतो बाबा, तो बिल्डिंगच्या खाली येतो, शिट्टी वाजवतो, फोन करतो, चल रे चल बस मागं म्हणतो. आणि आम्ही स्वतः मिटिंग करत असल्यामुळे आणि आम्ही सगळ्या त्याच चुका केलेल्या असल्यामुळे आम्हाला तो येणार नाही असं म्हणत नाही, म्हणूच शकत नाही. कारण मला जसं तिथं गेल्यानंतर सर्वच बाबतीमध्ये माझे बाप, आजोबा, पणजोबा आणि खापर पणजोबा भेटले, तसं आता मी जसा ओल्ड टायमर झालोय तसं एखाद्या ओल्ड टायमरला पकडायचा आणि त्याला सांगायचं माझ्या नवऱ्याला घेऊन जा, काही येत नाही तो, तो येणार. आणि आलं की संगत बदलली की विचार बदलतात, विचार बदलले की कृती बदलते, कृती बदलली की रिटर्न्स बदलतात. पंचवीस वर्षात मी एकही माणूस असा बघितला नाही की जो एच्या मीटिंग करतोय आणि तरी दारू पितोय, जो एच्या मीटिंग करतोय आणि बायका पोरांकडे लक्ष देत नाही, जो एच्या मीटिंग करतोय आणि तरी जुगार खेळतोय. कारण आमचं लक्ष असतं एतल्या लोकांचं, मी माझ्याकडे मोठेपणा घेत नाहीये. ए मध्ये मला असे बांधव भेटले की जे माझ्यावर लक्ष ठेवतात. मी सुद्धा जुगारी वगैरे सगळं करून मग इथं आलेलो माणूस आहे. मी काय डोनेशनची सीट नाही, मेरिट लिस्टवालाच आहे मी पण. सांगायची गोष्ट काय, इथं कोणी ताक पिऊन आलेलं नसतं, सगळे सगळे धंदे करून आलेला असतो माणूस. पण तिथं गेलं की मग त्याला सावरायला वेळ पण मिळतो, प्रॉपर गायडन्स मिळतो, लक्ष ठेवलं जातच, provided he attend the meeting. Thank you very much.